वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
काही प्रॉब्लेम नाही आहे ना?
नाही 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 बहनजी, प्रॉब्लेम असा काही नाही आहे. का आहे, तिचा एक सीन बाकी आहे. तो सीन झाला की मग डबिंग, एडिटिंग, आमचा पिक्चर तिच्यामुळे लटकलाय म्हणून.
आईची कमी खूप जाणवायची रे. सुरुवातीला मी आले तेव्हा त्या किती करारी वाटलेल्या, घाबरायलाच व्हायचं त्यांना बघून. पण दिसतं तसं नसतं. खूप माया आहे त्यांच्या मनात.
नवरा तो चांगला जो आपल्या बायकोची प्रत्येक इच्छा पूर्ण करतो.
बापरे, कठीण आहे.
आणि बायको ती चांगली जी नवरा कमवून आणतो ना ते पुरवून उरवते.
सायली, मोठी झालीस ग तू.
सॉरी, जरा जास्तच बोलले ना?
नाही ग, खरं तर तू इतका विचार करायला लागलीस ते बघून खूप बरं वाटलं. मन थोडं भरकटत होतं. तू येऊन केवढा मोठा दिलासा दिलास. खरंच खरंच मोठी झालीस बाळा.
अगं हे सगळं तूच शिकवलेलं आहेस. तुझी शिकवण तू विसरत होतीस ती तुला आठवण करून दिली, एवढंच.
खरं आहे ग बाळा, आपण आपल्या मार्गावरून भरकटत असतो. तू येऊन योग्य दिशा दिलीस.
दीदी, मी एकदा गिरीशला जाऊन भेटणार आहे, कदाचित उद्याच. मी जी चूक केली आहे त्याची माफी मागायची आहे मला. जाऊ ना?
जा.
सायली, सलोनी काय करते ग? ती ना हल्ली माझ्याजवळ फार येत नाही.
दीदी, ही काळजीची गोष्ट आहे. आजकाल ती काकीलाच जास्त धरून असते. आपण अजून अहोजावर अडकलोय आणि त्या काकीनं आपल्याला ओव्हरटेक केलंय.
अगं ते जास्त वेळ एकत्र असतात, जवळ असतात.
दीदी, अगं पण सलोनी आता पूर्वीची राहिलेली नाहीये. आता ती जे शिकेल ते कायमचं असेल. आधी प्रतिक्रिया द्यायला ती असमर्थ होती, पण आता तसं नाहीये. वेळेत जर तिला आवरलं नाही ना तर घरात दुसरी काकी व्हायला वेळ लागणार नाही.
सायली,
हे बघ, मला जे जाणवत आहे ना ते मी सांगते. तू दिवसभर ऑफिसमध्ये असते, सिया दीदी शूटला, मी कॉलेजमध्ये. सलोनीला जर कशात वेळीच अडकवलं नाही ना तर मग.
नाही नाही, सलोनीला मी लगेचच शाळेत ॲडमिशन देणार आहे. तिला गुंतवायला हवं गं, तिला गुंतवायलाच हवं.
ती काकी तिला शिकवते ग, पण तिची गाडी अडते ती नेहमी पोटात रेष असलेल्या अक्षरांवर, ब आणि श. ते सतत ऐकून ऐकून माझ्याच पोटात गोळा येतो. तिच्या पोटातल्या गोष्टींची आठवण होते तिच्या.
सायली, चुकून या गोष्टीचा उच्चार करू नकोस. कोणालाच ही गोष्ट कळली नाही पाहिजे. माझं स्वप्न बहुतेक खरं होणार आहे.
एका साधूला वाटेत एक हिरवागार मळा दिसला. वाऱ्यावर डोलणारं पीक कौतुकाने बघत तो जवळ शेतकऱ्याच्या जवळ गेला आणि म्हणाला, देवानं तुला या सुंदर शेताचं वरदान दिलं आहे, याबद्दल देवाचा ऋणी राहायला हवं. त्यावर शेतकरी म्हणाला, हे शेत मी नांगरण्याआधी तुम्ही बघायला हवं होतं. आणि मग म्हणायला हवं होतं की कृपा देवाची आहे की मी केलेल्या मेहनतीची.
पोरी, अगं दिवस रात्र एकच ध्यास घेतलास तू.
काकी, आधीच खूप उशीर झालाय. आता जर मी आणखी उशीर केला ना तर या जगाच्या शर्यतीत मी मागे पडेन.
नाही पडणार. अगं जो मनापासून प्रयत्न करतो ना तो एक दिवस यशस्वी होतोच. हे बघ, वाच, हा लेख वाच.
एका माणसाला 21व्या वर्षी व्यवसायात खोट आली. 22व्या वर्षी तो विधिमंडळाची निवडणूक हरला. 26व्या वर्षी त्याच्या पहिल्या पत्नीच्या निधनाचं दुःख त्याला पचवावं लागलं. 45व्या वर्षी तो सिनेटची निवडणूक हरला. 47व्या वर्षी तो उपराष्ट्राध्यक्ष होण्याचे त्याचे प्रयत्न अयशस्वी झाले. 49व्या वर्षी आणखी एकदा सिनेटवर निवडून येण्यात तो अयशस्वी झाला आणि शेवटी 52व्या वर्षी तो अमेरिकेचा अध्यक्ष झाला. अब्राहम लिंकन त्याचं नाव. काकी, खरंच असं झालं असेल?
अगं आता लिहिणारे काय खोटं लिहितील का? पोरी, खूप शिक, मोठी हो. जब आग खुली तब सवेरा असं म्हणतात. तुझ्यासाठी पहाट जरा उशिरा उगवली एवढंच.
काकी, तू किती छान शिकवतेस ग. पण काकी, सायली दीदी तुला असं नेहमी टाकून का बोलते ग?
जाऊ दे ग, लहान आहे ती. बाळाच्या लाथा आईला कधी लागतात का? आणि अजून तू सियाला नीट भेटलीच नाही, ती तर बंदूक घेऊनच उभी असते. हे बघ, आता मला सगळ्यांची सवय झाली पोरी. अगं आश्रित आहे या घरची, तर हे चालणारच.
पण काकी, अन्याय होत असेल तर तो किती सहन करायचा?
ए, अन्याय कसला? अगं माझ्या मुली आहात तुम्ही, माझी काही कंप्लेंट नाही हा.
काकी, एवढं मोठं घर आहे, सुरेखा आणि सिया दोघी चांगल्या कमवतात, मग घरात एखादा नोकर का नाहीये?
अगं मी आहे ना. नाही म्हणजे मला म्हणायचं होतं, मी घरात असताना कशाला कोण हवं? तशी एक रंगू म्हणून आहे, पण आजकाल तीही येत नाही.
तू सुधारलीस म्हणून तिला काढलं असेल बहुतेक.
हे मला कळलं नाही. मी सुधारली म्हणजे घरची कामं संपली का?
अगं तसं नाही ग, पहिले मी एकटीच होती करायला, आता तू सुधारलीस आणि करतही काय नाही. आता दोनाचे चार हात असताना अजून कशाला?
अच्छा, म्हणजे आता मलाही तुमच्यासारखीच ट्रीटमेंट मिळणार का?
माझ्यासारखी म्हणजे? अगं मला काही वाईट वागणूक मिळते? अगं मी काकी आहे, काकी म्हणून वागणूक देतात. हे बघ, तू असलं काही डोक्यातही आणणार नाहीस हां. सगळं चांगलं चाललंय. हे बघ बा, उगाच बहिणी बहिणीमध्ये भिंती उभ्या केल्याचं पाप मला माझ्या डोक्यावर घ्यायचं नाही. तू बस वाचत, मी तुझ्यासाठी दूध घेऊन येते. आता बघतच राहा मी कशी तुला माझ्या खळात घेते.
मला लवकर गेलं पाहिजे. जंगलातल्या एका झाडाशी भेटायचं ठरलं आहे.
तुमचं इथे येण्याचं कारण नाही समजलं मला.
परवा तुझी बहीण आमच्या घरी आली होती, गिरीशची माफी मागत होती. तेव्हापासून मला तुला भेटायचं होतं, पण सगळ्या आवराआवरीत मला वेळच नाही मिळाला. म्हणून आज अगदी ठरवूनच आले तुला भेटायला. फायनली आम्ही पुण्याला शिफ्ट होतोय कायमचे. मुंबई आणि मुंबईकरांकडे पाठ फिरवून, या आशेने की पुन्हा तुमचं तोंड बघावं लागणार नाही. वाईट वाटत असेल ना माझ्या बोलण्याचं? वाटणारच, पण फक्त एकदा माझ्या जागी तू स्वतःला ठेवून बघ. तुझ्या नवऱ्याची मैत्रीण जर का रात्री अपरात्री त्याला मदतीच्या बहाण्याने बोलवत असेल तर तुला काय वाटेल? निदान हे जाणून घेण्यासाठी तरी लग्न कर, म्हणजे मग तुला माझी तगमग कळेल. माझ्या बोलण्याने तुला त्रास होत असेल तर क्षमा कर, पण आज तरी तुला माझ्या भावना कळायलाच हव्यात आणि एक स्त्री म्हणून तू ते समजून घेशील अशी अपेक्षा करते.
शारदाजी, माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमधनं मी गिरीशचं नाव डिलीट करून टाकलंय. तुम्ही जे काही बोललात ना ते मला पटतंय. माझ्या हातूनही काही चुका झाल्या आणि त्या मी मान्य करते. माझ्या प्रॉब्लेमशिवायला मी तुमचा अजिबात विचार केला नाही, पण ह्याच्या पुढे मी तुम्हाला प्रॉमिस करते की माझ्याकडनं गिरीशला अजिबात फोन येणार नाही.
तुम्हाला माझा स्वभाव खूप शंकेखोर वाटत असेल ना, पण आहेच मी तशी. आणि मला सांगा, स्वतःच्या नवऱ्याबद्दल पॉझिटिव्ह होणं हे चुकीचं नाही आहे ना? आणि हो, या सगळ्याला खतपाणी घालण्याचं काम तुमच्या घरूनही झालंय.
आमच्या घरून?
हो, तुमच्याकडे कोणी काकी आहेत ना, त्या मला फोन करायच्या.
काय?
हो, आधी त्या मला नाव नाही सांगायच्यात.
गिरीश साहेबांचाच नंबर का हा?
हो, आपण कोण बोलताय?
आहेत का साहेब घरी?
नाही, ते ऑफिसला गेलेत. आपण कोण बोलताय?
हा, मी तुमची हितचिंतक बोलते
पण नाव तर असेल ना तुमचं?
आहे. मला ना गिरीश साहेबांचं अभिनंदन करायचं होतं.
अभिनंदन. कशासाठी?
तुम्हाला माहितीच नाही वाटतं?
काय?
अहो, गिरीश साहेबांनी एक छान कथा की कविता लिहिलेली आहे.
अहो, माझा नवरा हा प्रोफेशनली लेखक आहे आणि कविता करणं हा त्याचा छंद आहे.
हो हो, छंद, चांगला छंद आहे. आणि छंद असणारी माणसं ही छंदीफंदी असणारच, खरं की नाही?
कोण बोलताय तुम्ही?
सांगितलं ना, तुमची हितचिंतक. बाईसाहेब, नवऱ्याला सांभाळा हा तुमच्या.
म्हणजे
अहो, काल म्हणे त्यांनी कथा की फता लिहिलेली आहे. ती कुणावर बेतलेली आहे माहिती आहे का?
कुणावर?
सुरेखावर.
सुरेखा देशमुख,
ए, कोण आहेस तू?
हितचिंतक. माझं म्हणणं खोटं असेल तर बघा तुमच्या नवऱ्याच्या वया बिया. आणि बाईसाहेब, माझा शोध घेण्याचा प्रयत्न करू नका.
एकदा चुकून त्यांनी माझ्या मोबाईलवरती फोन केला, मी तोच नंबर पुन्हा डायल केला. आपण कोण बोलताय?
मी सुरेखाची काकी बोलते.
त्यांनी मला ओळखलं नाही आणि स्वतःचं नाव सांगितलं, पण मी त्यांना ओळखलं. मी त्यांना खूप बोलले. त्यावर त्या मलाच म्हणाल्या, मी तुमचा संसार वाचवायचा प्रयत्न करते आणि तुम्ही माझ्यावरच ओरडताय.
पण मला खरंच वाटत नाही हो, म्हणजे काकी असं कशाला करतील?
एकदा चुकून त्यांनी माझ्या मोबाईलवरती फोन केला, मी तोच नंबर पुन्हा डायल केला. त्यांनी मला ओळखलं नाही आणि स्वतःचं नाव सांगितलं, पण मी त्यांना ओळखलं. मी त्यांना खूप बोलली. त्यावर त्या मलाच म्हणाल्या, मी तुमचा संसार वाचवायचा प्रयत्न करते आणि तुम्ही माझ्यावरच ओरडताय.
पण मला खरंच वाटत नाही हो, म्हणजे काकी असं कशाला करतील?
ते तुम्हाला माहीत. मी तुम्हाला वॉर्न करते. मला त्यांचा हेतू काही चांगला दिसत नाहीये. उद्या एखादं मोठं संकट उभं करतील ते. मी तुम्हाला सावधान केलं, आता पुढे काय करायचं ते तुम्ही ठरवा.
सुरेखा,
Yes sir.
Busy आहात का?
नाही सर, बोला ना.
हे तुमचं promotion letter.
Thank you sir. Thank you sir. या शारदा मॅडम आणि हे आमचे मॅनेजर भंडारी सर.
हां, नमस्कार. त्या दिवशी आले होते ते गिरीश?
हो सर, करेक्ट.
या.
पण तुम्हाला कसं माहिती सर?
नाही, पाहिलं होतं मी ह्यांना एक दोन वेळा.
Okay sir, thank you sir.
तुम्ही बसा बोलत, येतो मी.
Girish ऑफिसमध्ये आलेले हे ऐकून तुम्हाला राग नाही ना आला?
नाही, अजिबात नाही. कारण आजकाल गिरीश प्रत्येक गोष्ट मला विचारूनच करतो. आज 8 वर्षानंतर आम्ही एकमेकांना समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. आता मी निघते. तुझ्याशी बोलून खूप बरं वाटलं. आणि हां, मी इथे तुला भेटायला येते हे मी गिरीशला सांगून आले. नाही तर मग हे पुन्हा त्याला सांगण्याच्या बहाण्याने.
मी माझ्या लिस्टमधनं त्याचा नंबर डिलीट केला.
पण मेमरीत तर असेल ना?
शारदाजी, आजपासनं मी माझी मेमरी शॉर्ट करेन. मी माझ्या आठवणी इतक्या ठेवणारच नाही की जेणेकरून मला आणि तुम्हाला म्हणजे आपल्या दोघांनाही त्रास होईल.
ओके, निघते मी. बाय.
बाय.
देवा, मी तुझ्याकडे काहीच मागत नाही, फक्त एकच मागणं मागते जी तू प्लीज पूर्ण कर. माझ्याकडून शक्यतो जितक्या लोकांना आनंद मिळेल ना तो मिळू दे. आज प्रमोशनही मिळालंय, आयुष्य इतकंही वाईट नाहीये. हॅलो,
हाँ, हम बोल रहा हूँ पांडे, नमस्कार. हाँ, सिया जी का कोनो कॉन्टॅक्ट वगैरे हुआ का?
हां, ओ सॉरी, नाही हो.
असा काय करता तुम्ही? बहन आहात ना तुम्ही तिच्या? अरे पिछले 3 दिन से हम यहाँ पे टेंशन में बैठे हैं, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही?
हो, म्हणजे मी काय सांगू तुम्हाला, माझी कामच इतकी वाढलीत ना की.
मॅडम, बिझी आम्ही पण असतो, पण आम्ही एवढा बिझी नसतो की जवळच्या माणसाला विसरेल. हा, जयरामजी की. आणि हे बघा, सिया मॅडम बद्दल काही कळलं तर आम्हाला प्लीज कॉन्टॅक्ट करा. ठेवतो फोन.
सिया किती केअरलेस झाली आहे, 3 दिवस झाला साधा एक कॉल नाही केला तिने.
दीदी काय झालंय? तू अशी अस्वस्थ काय आहेस?
सुरेखा, अगं सांग ना ग, काय झालं तुला? ऑफिसमध्ये कुणी काही बोललं का? काही झालं का ऑफिसमध्ये?
काकी, ऑफिसमध्ये काहीही झालेलं नाहीये, कुणी काहीही बोललेलं नाहीये. ओके, मला प्लीज शांत सोडाल का?
पण तुला अशी हताश झालेले पाहून तुला एकटीला मी कसं सोडणार शांत?
काकी प्लीज, शेवटचं सांगते तुला, माझा पेशन्स ना आता संपत चाललाय, त्यामुळे नको ते तोंडून निघेल चुकून. मला प्लीज शांत राहू दे.
ठीक आहे, तुझं मन शांत झालं की बोलू. मी ताटं वाढते, आधीच फार उशीर झालाय, जेवायला लवकर या.
काय ग, तुला काय वेगळं सांगायला हवं का? हा,
दीदी तुला हवं ते म्हण, वाटल्यास ओरड, मला वाईट नाही वाटणार. पण नेहमी आम्हाला धीर देणारी दीदी अशी खचलेली नाही बघवत ग. काय झालंय सांग ना.
आता तुला सांगून तुला वेगळं टेन्शन देऊ का मी?
दे, चालेल, दुःख वाटल्याने कमी होतं.
सायली प्लीज.
3 दिवस झाले, तिचा काही कॉन्टॅक्ट आहे?
अगं ती शूटला.
अगं सगळं माहितीये, पण लखनौमध्ये कुठे? तिथला इतर काही कॉन्टॅक्ट आहे? अगं जाताना मी रोज फोन करीन असं म्हणाले, पण केलाय? मी तुला पूर्वीसारखी बाळा असं म्हणाले, सॉरी.
नाही, तुम्ही म्हणू शकता.